बालमित्रांनो, आपण एक गाणं म्हणणार आहोत. त्या गाण्याचं नाव आहे भिंग भिंग भिंगरी. तर चला आपण ही गाणं म्हणूया, भिंग भिंग भिंगरी. एक होती भिंगरी, भिंग भिंग भिंगरी, तिचं नाव झिंगरी, झिंग झिंग झिंगरी. तिला आहे एक पाय, पायावरती गिरकी खाय. तिला आहे एक पाय, पायावरती गिरकी खाय. सारखी सारखी फिरते गोल, फिरता फिरता जातो तोल. सारखी सारखी फिरते गोल, फिरता फिरता जातो तोल. गिरकी खाऊन आली चक्कर, भिंतीवरती मारली टक्कर. गिरकी खाऊन आली चक्कर, भिंतीवरती मारली टक्कर. एक होती भिंगरी, भिंग भिंग भिंगरी, तिचं नाव झिंगरी, झिंग झिंग झिंगरी. बघा, एक होती भिंगरी. या भिंगरीचं नाव काय आहे? बरोबर, झिंगरी. आणि तिला काय आहे? एक पाय. तिला काय आहे? एक पाय. त्या पायावरती ती काय करते? गिरकी घेते. अशी गोल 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 फिरते. म्हणजे काय घेते? गिरकी घेते. सारखी सारखी फिरते गोल. सारखी सारखी काय करते ही? गोल फिरते. आणि फिरता फिरता मग काय होतो? तिचा तोल जातो. आणि तोल झाल्यावर काय होतो? गिरकी खाऊन चक्कर आली आणि चक्कर आल्याबरोबर भिंतीवर जाऊन मारली टक्कर तिने, है की नाही? अशी ही भिंगरी. भिंगरी आवडते ना आपल्याला खेळायला? असे आपल्याला खूप खेळणी आवडतात. तुम्हाला कोणकोणती खेळणी आवडतात? त्या खेळण्यांची माहिती सांगता आली पाहिजे. आपण शाळेमध्ये खेळण्यांचं प्रदर्शन भरवणार आहोत. तुम्ही एक चांगलं तुमचं खेळणं प्रत्येकानं घेऊन यायचं आहे. मग आपण सगळ्या शाळेमध्ये आपल्या वर्गामध्ये खेळण्यांचं प्रदर्शन लावणार आहोत. ठीक आहे. हां, तर हे गाणं आता सगळ्यांनी पुन्हा म्हणायचं आहे.